या पोरीसनी वजा का कथा चष्मा ठेदी ना या नात्रेसनी मनावाला कथानी तर चष्मा बी नाही सापडी रायना. माया पोरीसनी आडे ठेदी ना आणि मी बट घरभर जामला चष्मा. चला घरमा बसा, तेसले बी चहा ठेवस. या ना वजा का बसा ना आठे तुमले दखाडस मी. तुमनी अंडेर लागस ना, तुमनी अंडेर कशी घर ठेवस बुवा देखा. तुमले म्हणा आखी बोला आणि मीठ मिरच्या लागतील म्हणे याईन काय बोल राहिली बुवा असं. <laughs> देखील या तुमनी अंडेर ना घर ब्लाउजे टाकायला जायले माहेरले जाणार म्हणे माले ब्लाउजे टाकाले. पोरेस ना डब्बा सुद्धा तसा न तसा शेतस. पोरेस ना बी आता पोरे कवच ना येईल शेतस घर का पोरे उन्हात बुवा म्हणावाला शेणाई दांडगी कराले आणि मी दांडगी दिसस नाही तिने. काय सांगू, रातले जिलबी आणली होती मी हाते देखी ती जिलबी दखाडू का तुमले मी काय देखा कितली जिलबी पडेले. हा रातले तिने एक एकच चकोया दिल्यात वजा का. आणि मी आते जिलबी देखी ना मना नवराला अशी जिलबी आवडस, तिने जिलबी सुद्धा लाईनी ताटले एकच चकोई जिलबी होती. मला जीव आते जिलबी देखी ना त्या माणूसले जर सांग ना काय करतीस. तुमले तिनं फ्रीज बी काढस मी वस्तू का देत नाही बाई ती. हा त्या माणूसले दूध लागस, दोन बोगण्या दूध न्या भरेल राहतीस, दूध तर देतच नाही. दखाडस मी तुमले दूध मना अंडोरनी दीड लिटर ना उकडा लायले पातेली भरेल शे रातले दिना नाही माय मना नवराले दूध तिने. दखाडस मी तुमले थांबा हा की मना हाते काही सांडाय जाईल. हा एक पातेली दूध नाही भरेल शे देखा कितली थरी येईल शे. ती थरी सुद्धा काढत नाही ती तूप ना करता. आखी आपण येऊ आणि ती थरी काढू. की लिंबू बी देखाडस. हाय देखा लिंबू देखा, लिंबू असा सडी चालणार पण शेजारनी बाईले सुद्धा देत नाही. तर जाऊ द्या, ती शेजारनी बाईले सुद्धा देत नाही लिंबू ती. हा, काल दिन लिंबूले आलेलो होती नाही ने लिंबू पोरले. आणि या भांडा देखा की चरीलेस आणि या भांडा घसलेस असा ठीक हा काय लक्ष्मी पाणी भरी आपला टाइम होतं का? दिनभर काम चाले दिनभर. इसले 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 खात मात येईल शे अजिबात काम करतीत नाही या.
माटमा सुद्धा पाणी टाकेल नाही तुमने अंडेरनी. आयता नळ लावणं पडस तरी सुद्धा माटमा पाणी टाकेल नाहीये. हा, एवढी निसी म्हणा अंडोरने अशी सोय करेल शे तिला का गुंडाली जाई. आपला टाइमले असं गुंडाली जाणं पडे. हा, असं आणणं पाणी काढणं पडे. आणि ते पाणी जर सरी जाय म्हणा सासरा बाई असा अर्धा गल्ला जर देऊ ना टणकन बोले. या असा लाईट आहे बाई, रात दिन चालतोस. असं बिल भरस म्हणा नवरा. आणि तिना माहेरले दोनच रूम ना घर शे आणि एकच लाईट शे, असा मधमा लाईट लाईल शे असा दिवाना माईक उजाये सुद्धा पडत नाही त्या दिवाना माईक लाईट आहे. बोला ना नका रागीव द्या बरं का. हा, तुम्ही म्हणशात माय म्हणे अंडेर आहे देखा तुमले कांदा दखाडस मी तुम्ही अंडेर ना असा असा बठा फोत्रास ना कांदा शेतस आहे देखा बठा फोत्रा. आणि या कांदासले सुद्धा महिना हुई घ्या हुई महिना तटिंगच निवडावस नाही तसंच कांदा आई करस. पण त्या कांदा निवडीस आणि असं शिकलेल शे म्हणजे ते शिकामा टाकत नाही. दुपारले जेवण करी घ्या त्या बारा वाजाना आणि आते साडेतीन वाजेल शेतस तवच नी थाटी सुद्धा पडेल. मी सुद्धा ती ना मला आई देखो थाटी पडेल ना पडेल शे. जवळ मी उठस म्हणा या गुडघा चालू नाही देतस. जवळ मी उठस तवयच ती थाटी उचलस, नाही तर ती ती थाटीच उचलेली जात नाही. साड्या तुमले सांगत नाही बाई, असं कपाट भरेले तिनं साडीस न. आता ती साडी सुद्धा लईनी ती आते लईनी ना ती लपाडी गई का काय तर ती ठीक गई. मी आटे सोफावर झोपेल होतो आणि त्या बाहेर बसेल होता ते नातू खिरायला राहतो. आणि.